बघा, ए बी एक काम आठ दिवसात, बी सी तेच काम बारा दिवसात, तर ए सी पंधरा दिवसात करतात. सी ला एकट्याला ते काम पूर्ण करण्यासाठी एकूण किती दिवस लागतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं हे आठ, बारा आणि पंधरा, आठ, बारा आणि पंधरा यांचा लसावी काढून घेऊ. जसं की बेचूक आठ, बेसख बारा, पंधराला भाग जात नाही. आता दोन न परत भाग द्या, बेदोनी चार, बेत्री सहा, पंधराला भाग जात नाही. आता तीनच्या पाड्यात दोन नाही, तीन एक तीन, तीना पाची पंधरा. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. लक्ष द्या, जसं की दोन दोन तीन, दोन गुणीला दोन गुणीला तीन गुणीला दोन गुणीला एक गुणीला पाच, हा सर्व गुणाकार म्हणजे लसावी. बेदोनी चार त्रि बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस गुणीला पाच एकशे वीस भाग हे काम, एकूण काम. लक्ष द्या, हे काम ए बी आठ दिवसात, बी सी बारा दिवसात आणि ए सी पंधरा दिवसात करतात. इथे एक प्रश्न मनाशी असा की ए बी, बी सी आणि ए सी यांचं प्रतिदिन कार्य काय? प्रतिदिन कार्य, प्रत्येक दिवसाचं कार्य किती, त्याचा शोध घेण्यासाठी इथं ए बी मांडा, कामाचे एकूण भाग एकशे वीस आणि ए बी ते काम आठ दिवसात करतात. लक्ष द्या, हा भाग द्या. जसं की आठ एक आठ, उरले चार, झाले चाळीस, आठा पंचे चाळीस, पंधरा भाग काम करतात ए बी एका दिवसात. बी सी एका दिवसात किती काम करतात, कामाचे एकूण भाग आणि बी सी ची कार्यक्षमता. बी सी ते काम बारा दिवसात करत आहे. हा भाग द्या, दहा न गेला सर, बारा गुणिला दहा एकशे वीस, दहा भाग एवढं काम बी सी एका दिवसात करतात. आणि ए सीचं प्रतिदिन कार्य, कामाचे एकूण भाग, ए सीची कार्यक्षमता पंधरा.
हा भाग आठ न जातो सर, पंधरा आठ वीस ऐंशी म्हणजे आठ भाग. लक्ष द्या, एसी ते काम एका दिवसात आठ भाग काम करतात. एसी एका दिवसात आठ भाग काम करतात. आता इथं हा प्रश्न की ए बी अधिक बी सी अधिक ए सी एका दिवसात किती काम करतात, या संपूर्ण कामाची बेरीज पंधरा दहा पंचवीस आणि आठ तेहतीस भाग काम करतात. लक्ष द्या, इथं प्रश्न असा की पर्टिक्युलर म्हणजे सी एकटा किंवा सी ला एकट्याला ते काम पूर्ण करण्यासाठी एकूण किती दिवस लागतील, त्यासाठी सी ची प्रतिदिन कार्यक्षमता काय याचा शोध घ्यावा लागतो. इथं ए बी आणि बी सी आणि ए सी हे एका दिवसात किती काम करतात, तेहतीस भाग काम करतात. इथं बारकाईनं थोडं लक्ष द्या, इथं ए दोनदा आला, बी दोनदा आला, सी दोनदा आला सर, म्हणून इथं दोन आम्ही कॉमन घेऊ शकतो का? हो सर. दोन कंसाबाहेर कंसात ए अधिक बी अधिक सी अशी मांडणी, समोर तेहतीस हे कामाचे भाग. आता लेकरांनो कंसातील ए अधिक बी अधिक सी ला एकटं करा, तेहतीस कट जाताना दोन, आता भागीला स्वरूपात कंसातून काढा हे ए बी सी आणि हा भाग जातो सोळा दोन्ही बत्तीस आणि सोळा पॉईंट पाच ना हा भाग जातो. लक्ष द्या, म्हणजे एबीसीचं एका दिवसाचं काम असं म्हणू शकतो आम्ही, ए बी आणि सीचं, अर्थात ए बी आणि सीचं एका दिवसाचं काम, एका दिवसाचं एकूण काम किती याचा शोध लागला सोळा पॉईंट पाच भाग. आपल्याला सी ची पर्टिक्युलर सी ची कार्यक्षमता बघायची, म्हणून इथं ए अधिक बी अधिक सी बराबर या तिघांचं हे काम मांडा, सोळा पॉईंट पाच भाग हे भाग आहेत. लक्ष द्या, सी ची कार्यक्षमता प्रतिदिन किती याचा शोध घ्यायचा, म्हणून ए बी एका दिवसात किती काम करतात, ए बीचं एका दिवसाचं काम पंधरा भाग आहे, म्हणून ए बीच्या ठिकाणी ते आम्ही मांडू शकतो सर, मांडलं अधिक सी समोर सोळा पॉईंट पाच हे भाग आहेत. आता या सी ला एकटं करू, सोळा पॉईंट पाच भागाकडे जाताना हे पंधरा भाग वजा स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावीच लागते, हा गणितीय गुणधर्म. सी बराबर काय तर हा ही वजाबाकी अर्थात दीड भाग. लक्ष द्या, सी एकटा किंवा सी ला एकट्याला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील हा प्रश्न, म्हणून एकूण कामाचे भाग एकशे वीस, लक्ष द्या. आणि सी ची प्रतिदिन कार्यक्षमता, सी एका दिवसाला एकूण कामाच्या दीड भाग एवढं काम करतो, म्हणून एक पॉईंट पाच भाग. आता हा भाग द्यायचा, छेदामधलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशामध्ये शून्य घ्या. लक्ष द्या, पण शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर एक स्थळ एक घर एक संख्या आहे, म्हणून अंशामध्ये एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घ्या किंवा इथंच शून्य वाढवा, याला भागीला पंधरा करा. ओके, आणि हा भाग द्या बाराशे भागीला पंधरा. लक्ष द्या, बाराशे भागीला पंधरा हा भाग द्या लेकरांनो. पंधरा आठ वीसांशे, हे शून्य वरती घालवा म्हणजे हा भाग जातो ऐंशी न ऐंशी दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. शिला एकट्याला ते काम पूर्ण करण्यासाठी एकूण किती दिवस लागतील सर? ऐंशी दिवस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.